तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण आता झोपाळ्यांची ऑर्डर घेऊन चाललो आहे. आता आपण निघालो आहे झोपाळ्यांची ऑर्डर घेऊन. आता बघू आपण त्यांना विचारू समोरच्या माणसाला कुठं जाणार आहेत आणि त्यांच्याकडे कसे बांधले जातात, त्यांची पण आपण व्हिडिओ त्यांच्याकडून मागवून घेऊ. तर नक्कीच त्यांना भेटली तर आपली व्हिडिओ परत ते करतीलच. आणि मित्रांनो कशा सगळे हसताय ना, हसत राहा, आपले व्हिडिओ बघत राहा. मी तुमचा Mayur bhoir. आज परत एकदा आपण नवीन ब्लॉग मित्रांनो. आणि आता आपण निघालो आपली झोपाळ्यांची ऑर्डर घेऊन. बघा आता इथं कस्टमर आहेत आपले. तर जास्त आपण जास्त जास्त चालू केला तर बहुतेक थोड्या दिवसात आपण ऑर्डर पण काय चालू करू. म्हणजे तुम्ही आता आपल्या ॲमेझॉन किंवा आपले मिशोवर जाऊन तुम्ही ऑर्डर परचेस करू शकता. आता आपण ही आता ऑर्डर आपण आलेत बाहेरून, त्यांना कस्टमर आहेत, त्या आपल्याला ऑर्डर दिली होती तीन झोपाळ्यांची. आता ती ऑर्डर घेऊन आपण निघालो आहोत. तर जाऊ त्यांना ही आपली ऑर्डर देऊ आणि त्यांच्याकडून आपल्याला नंतर त्यांच्याकडून व्हिडिओ बघू मागवून घेऊ होता. आणि तुम्हाला आपली व्हिडिओ छोटीशी आवडली तर तुम्ही आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला जाऊया आता ऑर्डर घेऊन. आता आपण ऑर्डर घेतलेली आहे पिवळ्या कलरमध्ये, सिंगल कलर आहे आपल्या इथं. आणि ही बघू शकता आपण दोन कलरचा कॉम्बिनेशन बनवून घेतलेला आहे. आणि समोरच आपल्या दुसरे झोपाळे पण रेडी आहेत, ते तयार करायचे आहेत. तर समोर आपल्या ऑर्डर पण चालूच आहेत, आजूबाजूला सगळे ऑर्डरचे रेडीच आहेत. आता पण आपण दोन ऑर्डर घेऊन गेलो, ते देऊन आलो आहे. आणि आता ही दुसरी ऑर्डर आपण घेऊन चालू सकाळ सकाळी. तर आपण जाऊया आपल्या कस्टमरला आपण भेटू, तर नक्कीच त्यांना आपण आपले झोपाळे दाखवू, त्यांना कसे वाटतात ते बघूया. आणि बघा मित्रांनो आता आपण गाडीवर चाललो आपली ऑर्डर घेऊन आणि समोर आपले दुसरे झोपाळे पण आहेत. आणि चला जाऊया आता आपल्या कस्टमर जवळ आणि मग बघूया काय बोलतात आपल्या ऑर्डर बद्दल. तर आता आपण घेऊन चाललोय आपली ऑर्डर. तर तुम्ही आपण बघू शकता आपण गाडीवर चाललोय. आणि दोन तीन दिवस भरपूर काम आहेत आपल्याला, सगळ्या ऑर्डर पोचवायचे आहेत सगळ्यांना. सगळ्यांना आपण जेवढ्या ऑर्डर देता येतं तेवढ्या देतो आपण. तर आता बघूया. तर आपण आलो हॉटेल जवळ.
लक्षात नाही टमाटर.
आणि मित्रांनो बघू शकता आता आपण आपल्या बीचवर ऑर्डर घेऊन चाललोय काकांची.
आणि आता आपण दुसरी ऑर्डर पोचवणार आहोत आणि दाखवू आता आपल्या बीचवर झोपाळा कसा बांधतो आणि कसा वगैरे आपले झोपाळे वाटतात ते बीचवर जाऊन बघूया आता. आणि आता आपण निघालो बीचवरची ऑर्डर घेऊन. तर नक्कीच तुम्हाला झोपाळ्यांची ऑर्डर द्यायची तर तुम्ही तुम्हाला खाली नंबर देतो आणि आपली एक ॲपची लिंक पण टाकतो, त्या लिंकवर तुम्ही जाऊन झोपाळा बाय करू शकता. आणि आता आपण चाललो आहे झोपाळे दोन ऑर्डर घेऊन, एक पिवळा आहे, एक समोर आपला हिरवा झोपाळा घेतलेला आहे. हा थोडासा नवीन रशी आहे, क्वालिटी थोडी फरक पडतो क्वालिटीमध्ये, पण ही फक्त ऑनलाईनसाठी आहे, तुम्हाला भेटेल. आणि ही आपली घरगुती, तुम्ही कधी पण काशीतला येऊन ही झोपाळ्याची ऑर्डर घेऊन शकता. दोन्ही ऑनलाईन आहेत, हा पण ऑनलाईन भेटेल, हा पण ऑनलाईनला भेटेल. थोडाफार मार्जिन कमी आहे याच्यात, पण तुम्हाला क्वालिटी जास्त पाहिजे असेल चांगल्यातली क्वालिटी तर ही पिवळ्या कलरचा तुम्ही बाय करू शकता. तुम्हाला पाहिजे ती क्वालिटी आणि आपली चांगली एकदम प्रोफेशनल रोजची आपली क्वालिटी आहे ती ती तुम्हाला भेटून जाईल. चला जाऊया आता डायरेक्ट बीचवर. आणि आता आपण चाललोय आपल्या बीचवर झोपाळ्यांची ऑर्डर घेऊन. आता बघूया आपण जाऊन भेटू आपल्या बीचवर. आणि चला तुम्हाला आपल्या बीचवरचा जरा व्ह्यू पण दाखवतो, आपल्या बीचवरून कसं वाटतंय बघायला. आणि आता आपण दुसरी ऑर्डर घेऊन निघालोय, कसं वाटतंय बघा. आता जाऊया आपण बीचवर. आणि मित्रांनो आपण बघा झोपाळा बांधलेला आहे, तो कसा वाटतंय नक्कीच कमेंट करा. आणि हा बघा असे आपण झोपाळे तयार करून देतो तुम्हाला ऑर्डर प्रमाणे. आपली रशीची साईज आहे पाच एम एम ची रशी आहे आणि पाच एम एम च्या मध्ये रशीचा आपण असा झोपाळा बांधतो. आपला काशी बीचचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आणि हा बघा आपला झोपाळा.